तीळ संक्रांत सुरू झाली की सगळीकडे तिळाचे लाडू करण्याची लगबग सुरू होते. असं वाटतं कधी एकदाचे हे लाडू तयार होतील आणि आपण कधी खायला घेऊ. आणि या वातावरणामध्ये हे लाडू खाल्लेच पाहिजे, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, गुळामध्ये आयरन आहे आणि आपल्या शरीरासाठी कॅल्शियम आणि आयरन हे योग्य प्रमाणात असलंच पाहिजे. त्यानिमित्ताने शरीराला कॅल्शियम आणि आयरनची जी कमतरता असेल किंवा जे अपुरं पडत असेल तर ते भरून निघतं. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण हे लाडू तयार करतो आहोत. हे लाडू तयार करताना यामध्ये आपण पाकाचा उपयोग केलेला नाही, म्हणजे पाक न तयार करता आपण अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात लाडू तयार केलेले आहेत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लाडू जास्त दिवस टिकवण्यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, Monali's recipe and lifestyle तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी मोनालीज रेसिपी अँड लाईफस्टाईलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. tilache Ladoo तयार करण्यासाठी इथे आपल्याला घ्यायचं आहे सगळ्यात महत्त्वाचे जे साहित्य आहे ते म्हणजे तीळ आणि गूळ. हे दोनच साहित्य आपल्याला लागणार आहे आज. तर तीळ मी आधी स्वच्छ धुवून घेतले, वाळवून घेतले उन्हामध्ये. त्यानंतर सर्वप्रथम आपण जो गूळ आहे तो किसून घेऊ. तर गूळ किस किसताना बरेचदा तो काय होतो की चिकट होतो किसणीवर. तर मला ही सगळ्यात सोपी पद्धत वाटली. चाकूने व्यवस्थित असं बारीक बारीक स्लाईस त्याच्या करून घ्यायचा, म्हणजे बारीक बारीक कट करून घ्यायचा गूळ. अगदी सहजपणे हा जो गूळ आहे व्यवस्थित बारीक होतो, एकसारखा होतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि आपल्याला लाडू करायलासुद्धा अगदी सोयीस्कर होतं ही पद्धत जर आपण फॉलो केली तर. तर इथे गूळ तुम्ही बघू शकाल आपण व्यवस्थित एकसारखा बारीक करून घेतला आहे. त्यानंतर स्टेप काय ती पाहूया. तर इथे गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. पॅनवर आपण जे तीळ घेतलेले होते ते तीळ टाकून घेऊ. तीळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे, अगदी मंद आचेवर. एक लक्षात ठेवायचं तीळ भाजताना की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, कमी आचेवरच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. नाहीतर काय होतं, तीळ अगदी बारीक असतो आणि त्यामुळे तो करपण्याची लवकर शक्यता असते. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे तीळ जेव्हा आपण पॅनमध्ये घालतो तर कंटिन्युअसली त्याला मिक्स फिरवत राहायचं चमच्यानी. म्हणजे असं नाही की आपण तीळ भाजायला ठेवले आणि आपण दुसरं काम करायला लागलो, असं अजिबात करता येत नाही. म्हणून तीळ जेव्हा आपण पॅनमध्ये भाजतो तर सतत फिरवत राहायचं. इथे मी जे तिळाचं प्रमाण घेतलेलं आहे ते सव्वा वाटी आहे, एक वाटीच्या वर थोडं. आणि ते एवढं मला तीळ भाजायला चार ते पाच मिनटंच लागले, खूप काही वेळ लागत नाही तीळ भाजायला, अगदी कमी वेळामध्ये हे तीळ भाजले जातात. तर एवढ्या प्रमाणामध्ये जे लाडू आहेत आपले बरोबर अकरा ते बारा लाडू तयार होतात एक वाटीच्या प्रमाणामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकाल तीळ जेव्हा भाजल्या जातात तेव्हा एक तर असा सुगंध येतो थोडा हळूहळू आणि त्यानंतर थोडे असे चटकायला लागतात तीळ, तर तेव्हा समजायचं की आपले तीळ भाजून झाले आहेत. गॅस बंद करायचा आणि एका दुसऱ्या पॅनमध्ये याला ट्रान्सफर करायचं. कारण काय होतं, आपण जर असं सोडलं जे पॅनमध्ये तर पॅन गरम असतं तर खालचे तीळ करपण्याची शक्यता असते. तर एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर याला थोडं थंड करून घ्यायचं.
तर थोड्याच वेळानंतर जेव्हा तीळ कोमट असतात त्यावेळेस काय करायचं, मिक्सरचं पॉट घ्यायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये हे तीळ काढायचे. इथे मी एक ते दोन चमचे तीळ ठेवलेले आहे, जे अख्खे तीळ असतात. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये काढल्यानंतर याला फक्त एक ते दोन वेळा पल्स मोडला फिरवायचं. इथे तुम्ही बघू शकाल अगदी भरडसर असं मी याची पावडर तयार करून घेतली आहे. माझ्या मोठ्या पॉटमध्ये थोडा प्रॉब्लेम आला, त्यामुळे मी लहान पॉटमध्ये याला ट्रान्सफर केलं. तर इथे आपण एक सव्वा वाटी जेव्हा तीळ घेतलेले होते तर त्यासाठी इथे मी गूळ घेतला आहे एक वाटीपेक्षा थोडा कमी, म्हणजे जी वरची लेअर असते ती कमी करायची तेवढा गूळ. आता गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. त्यानंतर इथे मी एक चमचा विलायची पावडर घातली आहे. परत लाडवांचा फ्लेवर वाढवण्यासाठी इथे मी जायफळ घालत आहे, अगदी चिमूटभर घालायचा, पण तुम्हाला नसेल आवडत जायफळ तर स्किप केलं तरीही चालेल. तसे तर तिळगुळाचे लाडू अगदी जसे नुसतं तीळ आणि गूळ असे जरी केले तरी छानच वाटतात. त्यानंतर एक ते दोन थेंब फक्त आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे आणि परत झाकण लावून मिक्सरला एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं. पल्स मोडलाच फिरवायचं, खूप जास्त बारीक करायची गरज नसतेच ह्या लाडवांना. फक्त आपल्याला जे तीळ आणि गूळ आहे हा फक्त मिक्स करायचा आहे. तर हे जे मिश्रण आहे आता आपण एका परातीमध्ये काढूया आणि इथे तुम्ही बघू शकाल हे जे मिश्रण अगदी व्यवस्थित एकसारखं तयार झालं आहे, म्हणजे तीळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण जे तीळ काढून ठेवलेले होते अख्खे ते तीळ घालू. तर इथे आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार झालं आहे लाडू बांधण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकाल अगदी भरभरीत जरी हे मिश्रण तुम्हाला दिसत असलं पण लाडू अगदी सहज वळता येतात, अजिबात मेहनत लागत नाही हे लाडू तयार करताना. आणि तुम्हाला इथे दिसेलच अगदी फटाफट असे हे लाडू तयार होतात. तिळगुळाचे लाडू करण्याची खरी पद्धत हीच आहे, कारण आधी काय व्हायचं, जे तीळ आहे ते खलबत्त्यामध्ये बारीक करायचं म्हणजे कुटायचं आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ मिक्स करून परत त्याला कुटून मग ते लाडू याच पद्धतीने बांधल्या जायचे. तिळामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असल्यामुळे जेव्हा खलबत्त्यामध्ये बारीक करायचे तर तेल जास्तीत जास्त प्रमाणात रिलीज होऊन लाडू व्यवस्थित वळला जायचा. पण आपण इथे मिक्सरमध्ये बारीक करतो आहोत, मिक्सरमध्ये पाहिजे तसं तेलाचं प्रमाण रिलीज होत नाही, त्यामुळे इथे आपण एक थेंब तुपाचा वापरलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल अगदी सहजपणे हे लाडू वळल्या जात आहे, अजिबात मेहनत न करता मेहनत न लागता हे लाडू सहज तयार होतात. आणि मला तरी तिळाचे लाडू करण्याची सगळ्यात सोपी पद्धत ही वाटते. पाक तयार करून सुद्धा आपल्याला लाडू तयार करता येतात, पण बरेचदा पाक जमेलच असं आवश्यक नाही. पाक तयार करण्यासाठी त्याला अगदी पेशन्सली ते लाडू तयार करावे लागतात. हे लाडू तयार करताना तुम्ही बघितलं असेल अगदी सोप्या पद्धतीने आपण हे लाडू तयार केले. आणि हे मिश्रण थंड जरी झालं तरी लाडू सहज वळता येतात. मी म्हणून शेवटचा लाडू तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला आहे की इथे जे मिश्रण आहे ते पूर्णतः थंड झालं आहे तरी लाडू अगदी तुम्ही बघू शकाल की सहज वळला जातो.
तर अशा प्रकारे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू कसे तयार करायचे ते पाहिलं. त्याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगितलं. एक वाटी आपण तीळ घेतलेलं असेल तर थोडं कमी गूळ घ्यायचा. आता गूळ किती गोड आहे त्यावरसुद्धा ते डिपेंड करेल. तर इथे आपला जो शेवटचा लाडू आहे तो सुद्धा व्यवस्थित अगदी कमी वेळामध्ये तयार झाला आहे. तर इथे मी तुम्हाला एक लाडू तोडूनही दाखवते आणि तुम्ही बघू शकाल अगदी टेक्स्चर मस्त आलेलं आहे लाडूला आणि अजिबात कडक होत नाही हे लाडू. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे लाडू खाऊ शकतात. असे खुसखुशीत असे छान लाडू तयार होतात, सॉफ्ट लाडू तयार होतात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि हे लाडू जर आपण या पद्धतीने जरी केले तरी सहज दोन अडीच महिने व्यवस्थित टिकतात. जास्तीत जास्त दिवस लाडू टिकवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळ व्यवस्थित भाजल्या गेले पाहिजे. त्यानंतर जेव्हा आपण गूळ दुकानातून आणतो तर तो फ्रेश असला पाहिजे. बरेचदा काय होतं की दुकानामध्ये गूळ हा बरेच दिवसापासून ठेवलेला असतो आणि मग त्याला आंबट वास लागतो, तर तसा गूळ आणायचा नाही. चेक करूनच गूळ लाडवांमध्ये टाकायचा. तर इथे आपले गोड गरगरीत तिळाचे लाडू तयार झाले आहेत. I hope की तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास कमेंट्स करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित राहा. Thanks for watching. Take care.